Well educated, MA, B.Ed, PhD.
क्या बात, बरोबर.
कारण BJPच्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये असे काही पाहायला मिळाले की सगळे फुसके बॉम्बच तयार होत झाले, निव्वळ अफवांचा बाजार.
आश्वासनं.
बस, आम्ही हे देतो, आम्ही ते करतो, आम्ही ते करतो, काही नाही.
प्रत्यक्षात जमिनीवर काय उतरलेलं दिसत नाही.
काही नाही. ते 2 कोटी रोजगार बी गेले तेल लावीत आणि महागाईचं तर भस्मासुरच झाला आहे. 400चा सिलेंडर आता 1300 1200 रुपयावर आला आहे. काय तुम्ही बदल काय केला आहे? फक्त जनतेची दिशाभूल केली. आम्ही म्हणजेच हिंदू, आम्ही हिंदुत्वाचे पुढारी.
बरोबर आहे.
ऑप्शन लोकांना चांगला आहे. राहुल गांधी एक सुजाण नेतृत्व आहे, तरुण आहे आणि उच्च शिक्षित आहे.
नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, मी Bapu Khandagale, well educated, MA, B.Ed, PhD.
अच्छा, क्या बात आहे.
हो, मग
तुमचं वोट इथलंच, पुण्यातलंच?
पुण्यातलंच वोटिंग आहे आपलं.
कुठे राहिला तुम्ही?
मी इथं आहे आपले टिंगरेनगर, रोड नंबर 13, मुंजाबा वस्ती.
वाडीलाच, टिंगरेनगरला राहताय. ठीक आहे. तर हां, तर रणधुमाळी चालू आहे लोकसभेची 24ची आणि हां, तर तिहेरी लढत या ठिकाणी पाहायला मिळते पुणे लोकसभेतून.
हा, 2024ची, बरोबर आहे. पुण्यामध्ये काँग्रेसतर्फे धंगेकर, त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे, त्याच्यानंतर BJPचे मोहोळ, हे तिघे तगडे उमेदवार आहेत.
काय मुद्दे आहेत लोकांचा कौल ज्याच्याकडे जाईल त्याचे काय मुद्दे असतील आणि शेवटी 4 जूनचा गुलाल कोणाचा असं तुम्हाला काय वाटतं?
तसं विचार केला तर पुण्यातली जनता सुजाण आहे, सुसंस्कृत आहे आणि सुशिक्षित आहे. त्याच्यामुळे पुण्यातील कौल हा नेहमी जो उमेदवार जनतेची सेवा चांगल्या प्रकारे करतो, जनतेतून लोकांना प्रेरणा का लोकांना रोजगार, आता बेरोजगारी खूप वाढलेली आहे. पुण्यातील समस्या पाण्याची असतील, रस्त्याची असतील, आता मेट्रो आलेली आहे परंतु अजून त्याच्यातील काही सुधारणा बाकी आहेत.
बरोबर आहे.
परंतु पुण्यातील लोकसंख्या जवळजवळ 50-60 लाखाच्या पुढे गेलेली आहे.
हां,
त्या मानाने सुधारणा काहीच नाही पुण्यामध्ये.
मला असं वाटतं इनडायरेक्टली तुम्ही असं म्हणू इच्छिताय की महागाई वगैरे हे मुद्दे तुम्ही घेतले तर
नाही, महागाईचे मुद्दे तर आता हे वरचीवर वाढतच राहणार आहे.
बरोबर आहे.
कारण BJPच्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये असे काही पाहायला मिळाले की सगळे फुसके बॉम्बच तयार होत झाले, निव्वळ अफवांचा बाजार.
आश्वासनं.
बस, आम्ही हे देतो, आम्ही ते करतो, आम्ही ते करतो, काही नाही.
प्रत्यक्षात जमिनीवर काय उतरलेलं दिसत नाही.
काही नाही. ते 2 कोटी रोजगार बी गेले तेल लावीत आणि महागाईचं तर भस्मासुरच झाला आहे. 400चा सिलेंडर आता 1300 1200 रुपयावर आला आहे. काय तुम्ही बदल काय केला आहे? फक्त जनतेची दिशाभूल केली. राम मंदिर उभा केले, राम मंदिर उभा केले हे एक धार्मिक जनजागृती आहे, परंतु त्या राम मंदिराच्या मुद्द्यावरून जनतेला असं दिशाभूल केलं की आम्ही म्हणजेच हिंदू, आम्ही हिंदुत्वाचे पुढारी.
परंतु ते हा धार्मिक जनजागृती आहे, बट तो बरोबर आहे,
भाजप म्हणजे हिंदुत्वाचं काय त्यांनी काय अमृतच पिऊन आले ते, आणि बाकीचे पक्ष काय हिंदुत्वाच्या विरोधी आहेत. नाही, ही माझं वैयक्तिक मत आहे, कारण मी सुजाण आहे, मी उच्च शिक्षित आहे, त्यामुळे मी लोकांचे जे जनसामान्यांचे जे प्रश्न आहे ते की बाबा आपण काय विचार करतो की हे अरे यांचे शिक्षण काय आहे, तर तुम्ही आज लोक तरुण पिढीचं काम हे आहे की तुम्ही जनजागृती करा आणि लोकांपर्यंत पोहोचा, ही एक चांगली गोष्ट आहे.
बरोबर आहे, जाणून घेतलेलं आहे.
त्याबद्दल तुमचं मी आभार मानतो.
धन्यवाद तुमचं.
आणि काय असतंय की तुम्ही जनजागृती करता ह्या मानाने आम्हाला बी अभिमान वाटतो, परंतु तुम्ही लोकांपर्यंत पोहोचले आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, ही एक अभिमानाची गोष्ट मला जाणवली.
मला तुम्हाला असा पुढचा प्रश्न विचारायचा आहे की वसंत मोरेंना वंचितने जे काही तिकीट दिलं तर त्याचा काय परिणाम होणार आहे धंगेकरांच्या मतांवरती, असं काय वाटतं? मत विभाजन वगैरे तुमचं काय म्हणणं आहे? आणि वसंत मोरेंचा इकडं हवा आहे का की पुण्यातल्या कात्रजपर्यंतच त्यांचं हे आहे?
आता ह्याच्यात नाही, वसंत मोरेंचं हवा आपल्या ह्या पुण्यामध्ये काही एवढे नाही आहे माझ्या अंदाजाने, परंतु काय असतंय आता पक्षाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर लोक जे बहुजन समाज आहे तो बहुजन समाज वंचितच्या बाजूने कौल दिला असा माझा अंदाज आहे.
अच्छा,
आणि धंगेकरांचा जर विचार केला तर तसंच आमदार म्हणून ते चांगल्या प्रकारे निवडून आलेले आहेत, भाजपला एक चांगली चपराक दिलेली आहे त्यांनी आणि त्यांचा विजय जवळजवळ निश्चित वाटतोय असं माझा अंदाज आहे.
बरोबर, ठीक आहे. रॅपिड फायर एक शेवटचा, 24 मध्ये कोण? राहुल गांधी, नरेंद्र मोदी किंवा अजून कोणी? जे काही इंडिया अलायन्स म्हणलंय मोठं.
नाही, आता हां, इंडिया अलायन्समध्ये काय आहे, आता खूप काय गठबंधन आहे, तर ऑप्शन लोकांना चांगला आहे. राहुल गांधी एक सुजाण नेतृत्व आहे, तरुण आहे आणि उच्च शिक्षित आहे.
बरोबर.
मेन मुद्दा आहे, या देशामध्ये अनपढ लोकांना पंतप्रधान करताय तुम्ही. हां, ज्याचं काही डिग्री नाही, ज्याला काही आकलीचा भाग नाही, कवा त्यांनी चहा ऐकला आणि कवा काय केलं हे काय आपल्याला माहीत नाही.
खूप रोष दिसतोय तुमचा.
अरे तिथं जर रेल्वे स्टेशनच तिथं नव्हतं तेव्हा म्हणतो मी तिथं चहा विकला, म्हणजे सगळे बमक्याच हाणतोय बमक्याच. अरे काय चाललंय काय देशामध्ये?
बरोबर,
तुम्ही आज जर लोकांची दिशाभूल करताय तर जनतेने त्यांची जागा त्यांना दाखवली पाहिजे, हे असं आपलं माझं प्रांजळ मत आहे.
बरोबर आहे. धन्यवाद, तुम्ही उत्तर दिलीत आमच्या प्रश्नांची. खूपच
नाही, असंच अजून काय असेल ते समस्या मांडायचं तुमचं काम आहे, लोकांना जागृत करा, त्याच्यामुळं आम्हाला बी आनंद होईल आणि तुमच्या भावी पिढीला एक चांगलं नेतृत्व मिळेल हे आम्हाला आशा आहे.
नक्कीच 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 आम्ही जागृत करत राहू.
आणि तुम्ही माझी मुलाखत घेतल्यावर तुमचंही धन्यवाद, मनापासून आभार. जय Hind, Jai Bharat, जय संविधान.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.